Hi friends, welcome back to my channel Manik Estate Agency. आणि आता आपण आलो आहोत बदलापूरच्या प्राईम लोकेशन बदलापूर ईस्टमध्ये अनंतनगर लोकेशनला, जे कर्जत रोड टच आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला आता मिळणार आहे एक लविश फ्लॅट, जो फक्त आणि फक्त 32 लाख ऑल इन्क्लुझिव्ह मध्ये आहे. जर तुम्ही बदलापूरच्या स्टेशन पासून फक्त 10 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर जर फ्लॅट बघताय, तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक लविश फ्लॅट 1 BHK दाखवणार आहे आणि जो तुम्हाला 34 लॅक्सच्या ऑफरच्या फक्त गुढीपाडव्यासाठी तुम्हाला ही ऑफर आहे. 32 लॅक, 2 लाख रुपये आमच्याकडून तुम्हाला कमी मिळणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ब्रोकरेज द्यायचं नाही आहे ना कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा तुम्हाला हिडन चार्जेस त्याच्यामध्ये लागणार नाही आहेत. तुम्ही बघू शकता, याची एंट्रन्स लॉबी किती डेकोरेटिव्ह बनवलेली आहे. एंट्री केल्या केल्यास तुम्ही फर्स्ट इम्प्रेशन मध्ये तुम्ही बघू शकता की फर्स्ट इम्प्रेशन तुमचं मस्त असणार आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता, ह्या इकडे पूर्ण मोठी पार्किंग तुम्हाला दिलेली आहे. पूर्ण पार्किंग फ्री आहे, कोणालाही विकलेली नाही आहे. जिथे तुम्हाला स्पेस दिसेल तिकडे तुम्हाला पार्किंग करता येईल. त्यामुळे पार्किंगचा प्रश्नही तुमचा इकडे मिटणार आहे, जो प्रश्न खूप मोठा असतो. तर चला, आपण जाऊ एक लविश फ्लॅट बघायला, जो की खूप सुंदर फ्लॅट आहे. आता आपण मित्रांनो आलो आहे फ्लॅट बघायला. बघा, एकदम मोठीच्या मोठी लॉबी दिलेली गेलेली आहे इकडे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर बघा, आता आपण फ्लॅटमध्ये एंट्री मारतोय. एंट्री केल्या गेल्या तुम्हाला लेफ्ट साईडला शू रॅकसाठी जागा मिळते. एकदम युनिक डिझाईन केलंय फ्लॅटचं, तुम्ही बघू शकता. एक स्पेशियस हॉल तुम्हाला दिलेला आहे 18 फुटाचा याच्यामध्ये. आणि इकडे तुम्ही बघू शकता, प्रॉपर 4 फुटाची बाल्कनी दिली आहे, जी तुम्हाला यूज होते. तुम्ही युजली बघितले असेल, सगळे बिल्डर्स 2 फुटाची बाल्कनी देतात, पण तुम्ही बघू शकता, ह्या इकडे तुम्हाला 4 फुटाची बाल्कनी दिली आहे, जी तुम्हाला बसा उठायला तुमचा एक व्हॅल्युएबल टाइम स्पेंड करण्यासाठी. आणि बघू शकता, एकदम उजेड आहे फ्लॅटमध्ये पण. एकदम ओपन व्ह्यू असल्यामुळे उजेड आणि हवा एकदम व्यवस्थित येतं. ह्या इकडे तुम्हाला टीव्ही युनिट आहे, टीव्ही युनिटची जागा आहे. तुम्ही इथे डायनिंग स्पेस पण दिली गेलेली आहे तुम्हाला इकडे. त्याच्यानंतर तुम्ही इथे तुमचं टीव्ही युनिट राहू शकतं. एकदम प्रॉपर हॉल तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला डायनिंग स्पेस सुद्धा हॉलमध्ये मिळतो की प्रॉपर तुम्ही चार जण, पाच जण इथे जेवायला बसू शकता. त्याच्यानंतर वरती तुम्हाला फॉल सिलिंग दिली गेलेली आहे बिल्डरकडून. इकडे बघू शकता, तुम्हाला प्रॉपर इकडे टीव्ही युनिटचा स्पेस दिला गेला आहे. टीव्ही युनिटच्या समोर एकदम प्रॉपर तुम्हाला बसण्यासाठी स्पेस दिली गेलेली आहे. त्याच्या असा स्पेशल हॉल आहे. त्याच्यानंतर इथून आल्यानंतर आपण जातोय पॅसेजमध्ये. पॅसेजमध्ये तुम्ही बघू शकता की इकडे राईट हँड साईडला तुम्हाला कॉमन टॉयलेट बाथरूम दिलं गेलेलं आहे. इंडियन कमोड आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 24 तास पाणी मिळणार आहे. ह्याच्या राईट साईडला तुम्हाला बरोबर किचन आहे. किचनमध्ये पण तुम्ही बघू शकता, एक युनिक प्रॉपर डिजिटल टाईल्स तुम्हाला पूर्ण सिलिंग लेवल पर्यंत दिल्या गेलेल्या आहेत. इथे तुम्हाला लॉफ्ट सुद्धा दिलाय, तो पण तुम्ही लॉफ्ट स्टोरेजसाठी वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक क्वालिटी ट्रॉली तुम्हाला याच्यामध्ये दिल्या गेलेल्या आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता की 4 फुटाची परत इकडे तुम्हाला किचन मध्ये बाल्कनी दिली आहे. तुम्ही बघाल तर सगळे बिल्डर्स तुम्हाला 2 फुटाच्या बाल्कनी देतात, पण इथे तुम्हाला स्पेशियस 4 फुटाची बाल्कनी दिली गेलेली आहे. त्याच्यानंतर इथे वरती सुद्धा तुम्हाला स्टोरेज बऱ्यापैकी मिळणार आहे. इथून आपण आता आलो बेडरूम मध्ये. बेडरूम मध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता, एकदम प्रॉपर अरेंज होईल असं तुमचं इकडे वॉर्डरोब आहे. ह्या इकडे तुम्ही बघू शकता, बेड सुद्धा तुमचा एक प्रॉपर किंग साईज राहतो. इथे तुमचे ड्रेसिंग टेबल आहे आणि इथे सुद्धा मित्रांनो तुम्हाला जी गॅलरी दिलेली आहे आणि एकदम पूर्णपणे ओपन व्ह्यू आहे. एरी फ्लॅट आहे आणि पूर्णपणे उजेड या फ्लॅटमध्ये तुम्हाला येतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे की इकडे तुम्हाला बेडरूम हा मास्टर बेडरूम आहे. इथे तुम्हाला वॉशरूम विथ टॉयलेट तुम्हाला इकडे मिळणार आहे, स्पेशियस ते पण. आणि असा हा फ्लॅट तुम्हाला 34 लाखाचा फक्त आणि फक्त 32 लाखामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि तोही फक्त 30 एप्रिल पर्यंत. तर ह्या ऑफरचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर लगेच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि हा फ्लॅट लगेच बघून गुढीपाडव्याच्या दिवशी बुकिंग करून घ्या आणि आपलं स्वप्नातलं घर साकार करा. Thank you.